माझ्या प्रेमळ भावंडांना प्रेमळ नमस्कार. बाजारात राख्या बघायला मिळाल्या की वेध लागतात त्या rakhi पौर्णिमेचे. भावा बहिणीच्या प्रेमळ नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण सुरू होताच अनेक सणांची चाहूल लागते. रक्षाबंधन म्हणजेच rakhi pornima. हा सण बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण. पण तुम्हाला माहित आहे का भारतात हा सण कसा साजरा केला जातो? चला तर मग या व्हिडिओत आपण रक्षाबंधन या सणाची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या या लाडक्या बहिणीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रक्षाबंधनाचा सण म्हणजे बहीण आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी हातावर rakhi बांधते. तसंच आयुष्यभर त्यांनी आपलं रक्षण करावं असं वचन सुद्धा बहीण भावाकडून घेते. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमा हा दिवस समुद्रकिनारी राहणाऱ्या कोळी बांधवांचा सण आहे. हा सण नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते. समुद्राला या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची प्रथा आहे. समुद्राशी एकरूप झालेल्या व जीवनात अनन्यसाधारण महत्त्व असलेले कोळी समाजाकडून नारळी पौर्णिमेला समुद्राची पूजा केली जाते. रक्षाबंधन कसे साजरे करतात? या दिवशी सकाळपासूनच लगबग सुरू असते. सकाळीच घरदार लोटून स्वच्छ करतात, दारात सुंदर रांगोळी काढतात, घर ही सणावारासाठी नीटनेटके सजवतात. घरात गोडाधोडाचे पदार्थ करतात. काही जण पुरणपोळ्या बनवतात, कोणी गुलाबजाम बनवतं, कोणी श्रीखंडपुरी, कोणी पुरी भाजी बनवतात. रक्षाबंधन दिवशी वेगवेगळ्या पंचपक्वानांची मैफिलच असते. महिला व मुली नवीन साड्या नेसून किंवा ड्रेस घालून सुंदर तयार होतात. नेहमी कामाच्या घाई गडबडीत राहणाऱ्या स्त्रिया सणांच्या दिवशी मात्र पारंपरिक वेशात तयार होतात. भरजरी साड्या, दागिने, केसांचा अंबाडा आणि त्यावर माळलेला गजरा अशा पारंपरिक साजात स्त्रिया तयार होतात. तसेच पुरुष वर्गही पारंपरिक वेशात तयार होतात. रक्षाबंधनासाठी घरात पाट मांडून त्याभोवती पाना फुलांची रांगोळी काढतात. औक्षणासाठी आरतीचे ताट तयार करतात. घरात देखील फुलांची छान आरस करतात. औक्षणाची सर्व तयारी झाल्यानंतर पहिली rakhi देवघरातील देवांना बांधतात आणि त्यांचे औक्षण करून त्यांना नैवेद्य दाखवतात. आता घरातील रक्षाबंधन साजरा करतात. लाडक्या भाऊरायाला पाठावर बसवतात, त्याच्या कपाळावर टिळा लावतात, त्याच्या उजव्या हाताच्या मनगटावर rakhi बांधतात, त्याचे औक्षण करून त्याला नमस्कार करतात आणि मग त्याला गोड खायला देतात. आपल्या भावाला उदंड आयुष्य लाभो, त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, त्याला उत्तम यश मिळावे अशी प्रार्थना बहीण आपल्या भावासाठी करते. भाऊही यावेळी आपल्या बहिणीच्या रक्षणाचे दायित्व स्वीकारतो. तसेच आपल्या लाडक्या बहिणीला छान भेटवस्तू देतो. काही ठिकाणी भावाच्या डाव्या गालावर काजळाचा छोटा टिळा लावायची प्रथा आहे.
आपल्या लाडक्या भावाला कोणाची नजर नको लागायला हा त्यामागचा उद्देश आहे. आता जाणून घेऊया दक्षिण भारतात रक्षाबंधन कसे साजरे करतात. दक्षिण भारतात तमिळनाडू व केरळ यासारखे राज्य अवनी अवितम म्हणून हा दिवस साजरा करतात. श्रावण महिन्यातील पौर्णिमा आल्याने लोक आपल्या पापाची क्षमा मागून पाण्यात डुबकी मारून शुद्धीकरणाची विधी करतात. त्यानंतर जुन्या धाग्याच्या जागी जनेऊ नावाचा पवित्र धागा बांधला जातो. रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित पुरावा नाही. हिंदू पौराणिक कथेनुसार महाभारतात पांडवांची पत्नी द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या मनगटामधून वाहणारं रक्त थांबवण्यासाठी तिच्या साडीचा कोपरा फाडून त्यांच्या मनगटावर बांधला. अशा प्रकारे द्रौपदी आणि श्रीकृष्णांमध्ये एक बंध निर्माण झाला. श्रीकृष्णांनी द्रौपदीला तिचे रक्षण करण्याचे वचन दिले. आता आपण बघणार आहोत कोणत्या गोष्टी रक्षाबंधनाच्या दिवशी टाळाव्यात. बहिणीने भावाला देवतांचे चित्र असलेले राख्या बांधू नयेत. बहिणीने भावाला rakhi बांधताना कोणत्याही गोष्टीची अपेक्षा ठेवू नये. भद्रकाळात rakhi बांधू नये. ज्याप्रमाणे शनीची क्रूर दृष्टी हानी करते, तसे शनीची बहीण भद्रा हिचा प्रभावही हानिकारक असतो. भद्रेच्या कुदृष्टीमुळे कुळाची हानी होण्याची शक्यता असते, त्यामुळे भद्रकाळात rakhi बांधू नये. रावणाने भद्रकाळात rakhi बांधून घेतली आणि त्याच वर्षी त्याच्या कुळासहित नाश झाला. या वर्षी रक्षाबंधन एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आहे. शुभमुहूर्त दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनी ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटापर्यंत आहे. रक्षाबंधन या दिवशी वातावरणात यमलहरींचे प्रमाण जास्त असते. पुरुषांच्या देहात यमलहरींचे प्रवाह वाहणे चालू झाले की त्यांची सूर्यनाडी जागृत होते. यमलहरी पूर्ण शरीरात प्रवेश करतात. बहिणीने भावाला rakhi बांधली की शरीरातील यमलहरींचे प्रमाण कमी होते, त्यामुळे सूर्यनाडीला शांत करता येते. तुमच्याकडे रक्षाबंधन कसे साजरे करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.